मरीआई चौक ते अण्णाभाऊ साठे चौक मार्गाचं काम त्वरित सुरू करा, अन्यथा केंद्रीय मंत्र्यांच्या विरोधामध्ये आंदोलन करू, असा इशारा राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं देण्यात आला आहे.
याबाबत राष्ट्रवादी युवक काँग्रेसनं रेल्वे प्रशासनाला निवेदन दिलं. रेल्वेचे अतिरिक्त डी आर एम अंजुमल तसंच एन एच आयचे प्रमुख पांडे यांच्यासोबत सकारात्मक बैठक झाली. यावेळी एन एच आय प्रशासन आणि रेल्वे प्रशासन यांनी तात्काळ आपापसातले मतभेद मिटवावेत अशी मागणी करण्यात आली. दोघांच्या मतभेदांमुळं काम रखडलं आहे. अण्णाभाऊ साठे चौक ते मरीआई चौक हे काम रेल्वे आणि नॅशनल हायवेचं काम आहे. त्यांचा वेळ काढूपणा हा जनतेसाठी डोकेदुखी झाली आहे, कारण रस्ता लोखंडी गर्डरमुळं बंद आहे. दहा महिने होऊन देखील अद्याप कोणतंच काम चालू केलं नाही. रुग्णवाहिका आणि अग्निशमन गाडी येऊ शकत नाही. शहरात असलेली जड वाहतूक शहराच्या बाहेर जाण्यास मदत होते. गर्डरमुळं जड वाहतुकीमुळं लोकांचा जीव जाऊ शकतो. त्यामुळं तात्काळ काम चालू करावं म्हणून राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून आवाज उठवत निवेदन देण्यात आलं. जर काम चालू न झाल्यास एन एच आय प्रशासन आणि रेल्वेच्या विरोधात त्यांच्या मंत्री महोदयांचे पुतळे उभे करून अनोखं आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. हे निवेदन राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष सुहास कदम यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी युवती अध्यक्षा किरण माशाळकर, राष्ट्रवादी युवक प्रदेश उपाध्यक्ष साजिद पटेल, शहर उपाध्यक्ष मकरंद शिवशेट्टी, वाजिद पटेल, आनंद जाधव, विनोद कांबळे, राकेश चव्हाण, कुलदीप काळे, सुधाकर काळे, सचिन चव्हाण, रमेश जाधव, दत्ता कांबळे, पंडित जाधव आदी उपस्थित होते.